मागे तुम्ही म्हणा.
मी शपथ घेतो की महाराष्ट्र राज्यातील येत्या विधानसभा निवडणुकीत जो राजकीय पक्ष जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा विषय त्यांच्या पक्षाच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यात घेईल व पूर्ववत जुनी पेन्शन योजना लागू करेल, त्याच राजकीय पक्षाला मी माझे संपूर्ण कुटुंबीय, माझे सर्व नातेवाईक, माझे सर्व मित्रपरिवार मतदान करतील व बहुमताने निवडणूक निवडून आणतील. तसेच त्या पक्षाचा प्रचार प्रचार प्रसार करतील. मी अशी शपथ घेतो की जो राजकीय पक्ष जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या विरोधात असेल त्या पक्षाला मी, माझे कुटुंबीय, माझे नातेवाईक, मित्रपरिवार त्या राजकीय पक्षाला मतदान करणार नाही. त्या राजकीय पक्षाच्या विरोधात प्रचार प्रसार करेल. एकच मिशन, एकच मिशन.